हो, आजपासून दिवाळी सुरू झाली बरं का. दिवाळी म्हणजे फक्त दिवे, सजावट आणि खरेदी नाही. ही ऊर्जा आहे, प्रकाश आणि सकारात्मकतेची सुरुवात. घराघरात सणाची लगबग, पूजा अर्चा, तयारी आणि एक वेगळीच उबदार भावना पसरलेली आहे. या गर्दीतही एक शांतता असते, जी मनात उजेड निर्माण करते. प्रत्येक दिवा, प्रत्येक फुलं, प्रत्येक मंत्र यामागे एक अर्थ आहेच. अंधारावर प्रकाशाचा विजय. दिवाळी आपल्याला शिकवते, प्रकाश फक्त घरात नाही तर मनात पेटवा. आनंद फक्त स्वतःसाठी नाही तर सगळ्यांमध्ये वाटा. गर्दी, गडबड, तयारी हे सगळं फक्त सणांचं रूप आहे, पण खरा सण आहे मनातली भावना आणि नात्यासंबंधातील ऊब. या दिवाळीत फक्त घर सजवू नका, मनही उजळा. आणि अशा प्रकारे आज हा पहिला दिवस आहे दिवाळीचा, ज्यामध्ये आमचे Vasubaras पूजा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. लगबग आणि गर्दी गोंधळामध्ये आजची सुरुवात झाली बरं का. सकाळचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला आणि संध्याकाळी होण्यात आली. चला तर म्हटलं आता मग पूजेची तयारी करूया. आज दिवाळीचा पहिला दिवस म्हणजेच Vasubaras. हा दिवस फक्त एक सणाचा नाही तर मायेचा मायेचा आणि निसर्गाशी जोडलेल्या नात्याचा उत्सव आहे. गाय ही केवळ जनावर नाही, ती आईचं रूप आहे. ती निसर्गाचं वरदान आहे. ती आपल्याला पोसते, जगवते, नि निस्वार्थ प्रेम देत राहते. जेव्हा आपण तिची पूजा करतो तेव्हा आपण फक्त गायीचं नाही तर मातेचं, धरतीचं, विश्वाचं आभार मानतो. ही पूजा म्हणजे फक्त परंपरा नाही, ही कृतज्ञतेची भाषा आहे. खरं तर Vasubaras आपल्याला शिकवतं, जे देतं त्याचा सन्मान करा, निसर्गाशी जोडलेलं नातं जपा. आज दिवा फक्त अंगणात लावू नका, तो मनातही पेटवा, कारण खरा प्रकाश तोच जो आतून बाहेर पसरतो.
आध्यात्मिकता. आजकालच्या धावपळीच्या जगात कोण कोणाचं करतं? देवाच्या काही गोष्टी करायला बरेचसे जण नाकतोंड मुरडत असतात. पण आध्यात्मिकता खरं सांगू का, एक अंधविश्वास नाही, तर ही एक शक्ती आहे. जगण्यासाठी, पुढे जाण्यासाठी एक आधार आहे. या आधाराचा तुम्ही आधार घेऊन पुढे जाऊ शकतात. जीवनात काही चांगल्या गोष्टी तुम्ही अनुभवू शकतात. चांगल्या गोष्टी आत्मसात करणं हे खूप गरजेचं आहे, कारण आत्मसात केलेल्या गोष्टींमुळेच व्यक्ती हा पुढे जात असतो आणि स्वतःत बदल घडवणंही तितकंच गरजेचं आहे. देव हा फक्त एक विश्वास आहे आणि तो विश्वास तुम्हाला जगण्यासाठी प्रेरणा देत असतो. आज वडिलांचा बड्डेही होता आणि त्यामुळे छान मम्मी तयार झालेली होती. दिवाळीचा पहिला दिवस, सर्वांनी घरातल्यांनी पूजा करून घेतली. आजचं कॉम्बिनेशन फार चांगलं जुळून आलं होतं. एक तर दिवाळीचा पहिला दिवस आणि त्यात पप्पांचा बड्डे. बड्डेचं एक छोटंसं सेलिब्रेशन करायचं आम्ही सर्वांनी ठरवलं होतं. तर त्यासाठी एक छान छोटा केक आणला होता. केक जास्त मोठा नव्हता, पण घरातल्या घरात काहीतरी छोटंसं करूया म्हणून पावभाजी करण्याचा बेत ठरला. मग सुरुवातीला पप्पांचं औक्षण करून घेतलं आणि त्यानंतर मग बड्डे सेलिब्रेशन केलं. हा होता आजचा पार्टी मेनू. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.